नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, ज्वारीच्या लाह्या आरोग्यासाठी उत्तम असतात असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी पंचमीच्या वेळी वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वारीपासून लाह्या बनविल्या जायच्या. ग्रामीण भागात हा प्रकार मोठ्या प्रमाणात पाहायला मिळायचा, परंतु दिवसेंदिवस लाह्या या बाजारपेठेतच पाहायला मिळतात. घरी लाह्या बनवण्याची पद्धत जवळपास नष्ट होत आली आहे. परंतु राहुरी कृषी विद्यापीठाकडून ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी उत्तम प्रकारच्या लाह्यांसाठी ज्वारीचं वाण विकसित करण्यात आलंय. तर आज आपण लाह्यांसाठी विकसित केलेल्या या वाणाबद्दल सविस्तर बातचीत केली आहे मोहोळच्या कोरडवाहू कृषी संशोधन केंद्राचे प्राध्यापक व्ही आर पाटील यांच्याशी. चला तर पाहूया हा खास रिपोर्ट.
ही व्हरायटी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने दोन हजार दहा साली प्रसारित केलेली आहे. ही मुख्यत्वे लाह्यासाठी प्रसारित केलेली जात आहे. हिच्यापासून लाह्या बनवतात आणि उत्कृष्ट लाह्या हे पचनासाठी चांगल्या असतात. ज्या लोकांना कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी जर रात्री लाह्या थोड्या प्रमाणात खाल्ल्या तर ते काय त्यांना कॉन्स्टिपेशनपासून मुक्तता मिळते. ह्या ही ही हा जो वाण आहे या पक्ष्यांपासून सुद्धा याचं संरक्षण होतं आहे. याचे दाणे जे असतात ते ग्लूममध्ये कणसा दिसत नाही बाहेरून, त्यामुळे पक्षी याला खाऊ शकत नाही. हे त्याचं एक वैशिष्ट्य आहे. त्यासाठी हे जे दाणे आहेत हे जेव्हा आपण दाण्यांना रात्री हे एक तास थोडंसं भिजवून घ्यायचं पाण्यात, नंतर वाळू घालायचं आणि सकाळी वाळल्यानंतर ते तव्यावर भाजायचं. त्या मक्यासारखं लाया फुटतात याच्या बी.
तर शेतकऱ्यांना याचा काय फायदा होईल?
शेतकऱ्यांना याचा फायदा असा होईल का जर तुम्ही मोठ्या प्रमाणात केलं उद्योग याचा तर लायापासून मोठ्या प्रमाणात उत उत्पादन मिळू शकतं बुवा.